So hey guys, welcome to my YouTube channel. तर आता खूप दिवसातून मी आज व्लॉग बनवतो. तर आता आम्ही चाललोय परेशाच्या सासूरवाडीला. लाडाच्या जावईला आमंत्रण केले ना, आता आम्हाला पण सगळ्यांना आमंत्रण केले वहिनीनी आणि वहिनीच्या वहिनीनी, त्यांच्या घरातले सर्वांना आमंत्रण केले.
अंगठी अंगठी भेटणार आहे.
परेश त्याला वाटतं अंगठी भेटणार आहे. आता हे सावरी देवाची पूजा आणि आम्ही पूजेला चाललोय. आणि इकडे बघा दादा वगैरे सर्व येते इकडं. आणि तरी पण वहिनी कॅन्सल झाले दोन, ते येणार होते पण मलाच उशीर झाला जाम, त्याच्यामुळं.
हे अंगठीचा कट करा.
आणि हे पण आहे, अं, घरात पण आमचे पाचवे आहे मुलाची, त्याच्यामुळं ते वहिनी सगळी काय काय झाला काय माहित, त्यांचा प्लॅन कॅन्सल केला त्यावेळी. तर आता आम्ही चाललोय इकडं. आणि एक्सपर्ट ड्रायव्हर आहे एकदम, नो टेन्शन, कुठे बी जा झोपून, <laughs> ह्यो गाडी चालवायला असल्या झोपून जा ना, काही टेन्शन नाही. पिंट्याचा काय बोलशील तू त्याच्या ड्रायव्हिंग बद्दल? पिंट्याचा काही बोल, दोन शब्द आहे ना.
हा, टेन्शन आहे.
पोरा पक्या पाच गाडी चालवताना यांना सांग काहीतरी.
पिंडिया तुझा पगार भेटला नाही, एक तारीख येऊन गेली, पण पगार काही अकाउंटला आला नाही.
असं झाले का? अरे भाडा पगार नाही, भाडा बोल, भाडा भाडा आला नाही अकाउंटला, त्याच्यामुळे आता बघू काय काय सोय केली जाऊ याची.
त्यांच्या त्याच्यामुळे टेन्शन मध्ये बसलेला आहे.
नुसता त्यांनी गाणी पण कधीपासून लावले, कॉपीराईट लागेल ना म्हणून मी गाणी बंद केले. सासूसने केले पार्टी ना खुशी बघा जाऊ याची, सासरवाडीला जायचं तर.
थांब रे.
अरे कमला जाऊया, गाडी कशी बंद पडली नाही वाटत. खुशी खुशी मध्ये जरा
अरे
ओव्हर एक्सायटेड झाले.
घेर करा.
आम्ही आता पोहोचलो किरवली गावामध्ये. बघू शकता तुम्ही, सुनसान रोड है इधर, किडनॅपिंग की चान्सेस. इकडे कुठं चालू आहे? जावई बापा आलेला आहे, डोक्यावर हात मारायला लागला, काही टेन्शन
रस्ता आहे सर.
रस्ता विसरला ग. हा बघू शकता तुम्ही बाहेर आज पैसे आले, वहिनीचं ना काही टेन्शन नाही बघा, डायरेक्ट घराला लागून आहे जेले.
कशा
हे माहित आहे का नक्की सर्वशील कुठं अरे तर माहित आहे का?
हा, काही नाही ना.
हे बघ कवर ब्रिज बी झाले तिथं डायरेक्ट सासरवाडीला रोडच डायरेक्ट गेले आता हायवे, काही टेन्शन नाही. टिब्बलनी पैसे आले, टिब्बलनी सासरवाडीला. डिंग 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 डिंग
कशा रस्ता आहे यांचा?
पुरुषा असेल दिसया, रस्ता इसरलेला आहे जावई बापू.
नाही, मी आलो नाही इकडे.
इकडे नाही आला मग कवा ईशा असेल जे हो इकडे आतमध्ये जात नक्की इच्छाच आहे का?
तो पिसत गाडी गेली.
बघ ईशा टाक.
हो चल दिशा. एवढा मोठा युटर्न ठेवले.
यांची दुबई ना.
हे काचा उचकाटून काय करून ठेव डोलजल.
चला बघू शकता तुम्ही इकडे बघा, ब्रिज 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 व ब्रिज नुसतं यो जे रस्ता. सासरवाडीला मशाला आल्या बरेच आता. तुम्ही ही कुठे चालवली नक्की? एक रस्ता तिकडे
चल ना.
बघा. मग डायरेक्ट तिकडे देवाची इकडे निघलो का आपण?
हा
काला डायरेक्ट समृद्धी हायवे, समृद्धी नॅशनल हायवे बघू शकता तुम्ही. आणि इथं वहिनींचं घर हे बघा, लाईट पेटते वहिनींचं घर. सासू जावई
कुठं
रोड टच हे बघ वहिनींचं घर इथं रोड टच डायरेक्ट. कसा मिनिटात आले बघ, कसं रोड टच कसला मोठा हायवे बघ. बघ अंध झाला बाहेर बोलो हात करा बंद का त्याशी.
नाही ईशा समोर आहे.
बघ डायरेक्ट समृद्धी ओल्या बघ.
गाडी जाणार नाही मग.
गाडी नाही जाणार. हे तसंच लागला तर चालू दोन मिनिट. तर बघा हे बघा समृद्धी नॅशनल हायवे आणि वहिनींचं घर. तुला आता चालत जायचं. हो वहिनींचं घर. इकडून हायवेचं काम चालू आहे इकडे पण. आणि आता इकडून जायचं बघा.
आता फार्म हाऊस तिथे होणार आहे.
कुठं
हो भरणी केली सगळी.
कोणची
ते नाही आमवाल्यांचं
लागत
गाडी तर नसते.
अरे ती गाडी आरामात. बघा मशाला त्या पर सगळं कपडे बिपडे सगळं मागतील.
परशील होता तो. ए ऋतिका
खरं इकडे तर यावं होतं सगळा एका होला परवा दिवशी होली ग.
परवा दिवशी रात
त्या दिवशी तुम्ही येलतो तेव्हा या नव्हता ना असा
एका रात्री चेंज केलं.
डेंजर काम.
अशा गाड्या इकडे फिरवल्या.
अरे इथं कवरा गावात होता तो, अक्का दलदल होती इथे ना. लय खतरनाक काम बोल ना. बघ समृद्धी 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 समृद्धी.
त्यासारखी
इथे काय आलं पिंट्याचा?
हा
आले आता आम्ही इकडं किरवलीला आहे नाही.
सांगता तिला तुम्ही असं सांगायचं ना का त्यानं अंगठी केली आहे तुम्हाला कपडे घेतले.
हे बघ स्विमिंग पूल पण इथं काही टेन्शन नाही सगळ्यांना. फुल इकडं मजे मजे.
ती सांगत
वहिनी अंगठी आणले ना
हे काय करतो मामा इकडं?
त्यांना अशी बोल, तिला सांगत अशी बोला तुम्ही त्यांना अंगठी आणली, तुम्हाला कपडे आणले असं सांगत ना.
लगेच जाऊन आणली. तुम्हाला कपडे
आम्ही असता
ना आम्हाला
कपडे
तुम्हालाच कपडे
वहिनीला कपराले म्हणा
आ अरे या.
कला आमंत्रण केलं तर लय का आता आमंत्रण केले तर.
हाय. हो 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 बाबा आल्या.
हा नाही तर वर्ष बोलत राहशील ना याला याला नाही याला नाही.
हॅलो, ते कीर्तनामध्ये बस.
घरबीर बनवायला नवीन वाटतं लगीन करायचा भातचा. हा फायनली जावई पोचले, जावई पोचले फायनली घरात. लास्ट लास्ट कला आता, लास्ट कला आता
यशो
नाही आपण ये ना असत नाही का? तुम्ही नाही
कळले ते माझ्या मुळे
अन्सिनीला काय घेऊन द्या, ऋतूला, यशूला काय घेऊन द्या, मला काय घेऊन द्या.
एव्हा रोड बघा
त्यांना बावली मी घेऊन देणार आहे.
ती बावली घेशील, ती बावली घेतील, पण ते नाही कोणाला काही घेणार. कोणी दिलेली बावली, कोणी दिलेली बावली घेतील, पण ते कोणाला
लोटा. वहिनी कळला
हे दम लागला ना.
थकली. बाता बाता मोठ्या मोठ्या मरतून लगेच दम लागला का तुला?
तिथे बघा जरा रोडवर कशी धावायचा, रोडवर कशी धावता बघा जरा.
क क
पिशवी आहे ना, मी फोन केला होता तुम्हाला.
म्हणजे जोडपा
बावड्या
हे बघ लगीन होले असं असतं नुसता धाक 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 धाक.
ही पिशवी काय घेतली माहिती का?
हा
काही बी घ्या ना, घ्यायचं नाही आणि टाकायचं तुम्ही आहेत ना म्हणून. हे बघ माझ्या भाऊ सांगत मी जो लागला असता गाडीला बघा
काही लागला नसता. परत झाला गाडी जावर समज नाही का तुम्ही तोपर्यंत लांब गाडी ठेवायला लावली
तो बघ, तो लागला असता टाकलं हे बघ.
तुमची. टाइमपास बोलतो या झाला आणि त्या झाला
काही नाही हो, सांगा सांगायला पाहिजे ना कोण आहे मग ते आम्ही हे तरी केली असती ना.
फुल आलोक आता नाही
कोणची वाट बघत जाऊ नको.
परेश दादा, आता परेश दादाची सोय झालेली आहे. आम्हाला वाटलं असेल काही म्हणून ठेवलं असेल.
अंगुठी पण
जेवायला बोलतो डायरेक्ट पंक्तीन जायचा.
आला.
जेवायला बोलतो घरा. परेश दादानी आवरो विचारीने गाणी बिणी लावलेलं सासूच नाही घे.
म्हणजे प्रसाद आहे ना, नवीन वर्षाचा, नवीन वर्षासाठी साठी प्रसाद आहे हा.
ए अरे पण नाही, अरे पण
सगळा आशय घेऊन येतो. गोड असा भगवान परमात्म्याने मनुष्य देह तुम्हाला मला प्राप्त करून दिला, म्हणून तुम्ही परमात्म्याची शरणागती केली पाहिजे. पण देवाची शरणागती करत असताना कशा पद्धतीने होता, सर्व भावे देवासी, सर्व अंगाने परमात्म्याची शरणागती केली पाहिजे. महाराज
मिनिटाचा जाम गर्दी कसा करायचा लाईनीला.
भवदुष्कर म्हणायचा कठीण असलेला हा भवसागर भगवान परमात्मा तुमचा पैलत्यागातून येत असतो, पार करत असतो.
आम्ही मुखदर्शन घेतले, मुखदर्शन लय गर्दी आहे. हा
म्हणून परमात्म्याची शरणागती जीवानी केली पाहिजे. या ठिकाणी दोन हजार सव्वीस
बघू आता वहिनी कसं जेवण देतात जत्रेत.
मी कशी घेऊन जाईल, मला तुम्ही घेऊन द्याल.
म्हणजे इंग्रजी महिन्याप्रमाणे
तुमच्या गावान आले आम्ही,
गावान आले त्या बरोबर
नवीन वर्ष.
तुमच्या गावान आले, तुम्ही घेऊन द्यायला पाहिजे.
घ्या बरं फुगा.
परत दादा कसा करायचा जत्रेचा? किरवलीची जत्रा काय मजाच आहे. जाम गर्दी.
मशाची का जत्रा सेम ना.
वशाई जत्रा आहे, सेम वशाई जत्रा आहे, पण कवरी गर्दी.
इसका कितना?
डेंजर. वहिनी आता काहीतरी घेऊन देतो बघू. जेवण देशील का नाही?
चला काय घेऊन देऊ मला सांगा.
हा साठ साठ वाले खेळले जाऊ वहिनी.
चार घेतली चावखान ब्लॉग बनव ब्लॉग चालू आहे.
वहिनी काही जेवण नाही दिला काही नाही. होय पोरांनी जे ना काहीतरी.
तुम्ही काही सांगतच नाही, काय चॉईस काही सांगा मला, मी घेते ना.
जाम जत्रा भरली जाम इकडं इकडं पण सगळा लोणचा पापड बिपड सगळा.
अरे नाही राव यांनी.
दोनशे रुपये आणले, दोनशे रुपये फुल काम. हे बघ कवरी केली इथली बघ आता आता बघ जे आता
आता वाटतंय शॉपिंग केली.
शॉपिंग केली.
लाडू सोडा इथे बघ.
जेवले दुसरं वाला घ्यायला थोडा.